नमस्कार, मी प्रगती, प्रगती मसाला मंत्रमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मसाला मंत्रमध्ये बनवणार आहोत संक्रांत स्पेशल तिळाची वडी. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. संक्रांतीसाठी आपण इथे तिळाची मस्त अशी वडी तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे ह्या वाटीच्या मापाने असे एक वाटी तीळ घेतलेले आहेत. आता हे तीळ आपल्याला मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे मग आपण जी गुळाची पापडी बनवणार आहोत ती मस्त अशी खमंग लागते. वरच हे आता व्यवस्थित असे भाजले जातील. मी हे डिशमध्ये काढून घेतले. आता याला आपण व्यवस्थित थंड होऊ देऊया. तुम्ही यामध्ये तुमच्याकडे जर काही ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे थंड झालेले तीळ मी ह्या मिक्सर जारमध्ये ट्रान्सफर करणार आहे. आपल्याला एकदा मिक्सरमध्ये थोडेसे फिरवून घ्यायचे आहेत. तर आता मी हे मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण जेवढे तीळ घेतलेले होते तेवढाच आपण इथे गूळ घेतोय आणि गूळ देखील आपल्याला आता मिक्सरमध्ये व्यवस्थित असा फिरवून घेणार आहोत. तर दोन्हीही मस्त असं बारीक झालेलं आहे. आता आपल्याला ह्या पॅनमध्ये साजूक तूप ॲड करायचं आहे. गॅस मंद ठेवायचा आहे. तूप हलकं गरम झालं की आता जे आपण मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले आहेत तीळ आणि गूळ ते आपण आता ह्या कढाईमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. आणि आता मंद गॅसवर आपल्याला हे फक्त असं थोडंसं पातळ व्हायला लागलं की आपण हे खाली काढून घेणार आहोत. खूप जास्त फुल गॅसवर ही रेसिपी आपल्याला करायची नाही आहे. अगदी गुळाला थोडंसं पाणी सुटायला लागलं की आपण लगेच गॅस बंद करून डिशमध्ये हे काढून घेणार आहोत. ही तिळाची वडी बनवण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचा पाक करावा लागत नाही आणि झटपट अशी तयार होणारी, कितीही घाईत आपण ही वडी सहज तयार करू शकतो. तर तुम्ही बघू शकता आता याचा मस्त असा गोळा देखील तयार होतोय आणि गुळालाही हलकं असं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. इकडे डिशला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण आपण ह्या डिशमध्ये टाकून घेऊया आणि मस्त असं याला आपण असं थोडंसं लेयर आपण याचा थोडासा पातळ करून घेणार आहोत. आता मी हे व्यवस्थित असं याचं पसरवून घेतलेलं आहे. तर आता आपण याला जोपर्यंत हे गरम आहे तोपर्यंतच याला असे वडीचा शेप देऊन घेऊया.
आता एक 5 मिनिटे आपण हिला थोडंसं थंड होऊन देऊया. प्रकारे आपली ही तिळाची वडी मस्त अशी तयार झालेली आहे. खूप जास्त मऊ आणि मस्त ही तयार होते. तुम्ही देखील अशी ही तिळाची वडी येणाऱ्या संक्रांतीला नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर माझी ही वडी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.